नमस्कार, गोवन वार्ताच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया आज दिवसभरात काय घडलं. केवळ शंभर ग्रॅम अधिक वजन भरल्यानं कुस्तीपटू विनेश फोगाट ऑलिम्पिकमधून अपात्र. भारताचे सुवर्णपदक हुकले, रौप्य पदकावरही पडले पाणी. पाळीव गुरांमुळे एखाद्याचा अपघाती मृत्यू झाल्यास दोष गुराच्या मालकाचा. पुढील अधिवेशनात कायदा करण्याची गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिली ग्वाही. drugs प्रकरणातील पंच्याहत्तर टक्के संशयित अठरा ते पस्तीस वयोगटातील, मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी लेखी उत्तरात दिली माहिती. म्हापसा थिवीतून एक लाख बावीस हजारांचा गांजा जप्त, छाकवडी महतो आणि मल मिया खान यांना अटक. आणि बांगलादेशात अल्पसंख्याकांवर हल्ले सुरूच, प्रसिद्ध गायक राहुल आनंद यांच्या एकशे चाळीस वर्षे जुन्या घराला लावली आग. या बातम्या सविस्तर वाचण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.